ार्थ श्री दासबोध दशक तेरावा नाम रूप समास पहिला आत्मानात्मविवेक श्रीराम आत्माना आत्मा विवेक करावा करुण बरा विवरावा न सुदृढ करावा जीवा मध्ये आत्मा कोण अनात्मा कोण त्याचे करावे विवरण तिचे आता निरूपण सावध का चारी खाणी चारी वाणी चौऱ्याऐंशी लक्ष जीव प्राणी संख्या बोलली पुराणी वर्तती आता नाना प्रकारची शरीरे सृष्टीत दिसती अपारे यामध्ये निर्धारे आत्मा कवणू दृष्टीमध्ये पाहतो श्रवणामध्ये ऐकतो रसने मध्ये स्वाद घेतो प्रत्यक्षात घराणामध्ये वास घेतो सर्वांगीतो स्पर्शतो वाचे मध्ये बोलवितो जाणोनी शब्द सावधान आणि चंचळ चौकडे चळवळ एक लाच चालवी सकळ इंद्रिये द्वारा पाये चालवी हात चालवी भ्रुकुटी पालवी डोळा घालवी संकेत कुणा बोलवी तोची आत्मा थिटाई लाजवी खाजवी खोकवी ओकवी थुंकवी अन्न जेवण उदक सेवी तोची आत्मा मला मूत्र त्याग करी शरीर मात्र सावरी प्रवृत्ती निवृत्तीवरी तोची आत्मा ऐके देखे उंगे चाखे नाना प्रकारे ओळखे संतोष पाव्या आणि धाके तोची आत्मा आनंद विनोद उदेग चिंता काया छाया माया ममता जिवितवे पावे नाना नानावेथा तोची आत्मा पदार्थाची आस्था दरिजनी वाईट बरे करी आपल्या राखी पराव्या मारी तोची आत्मा यु होता दोहीकडे नाना शरीरी वावडे परस्तरे पाडी पडे तो चि आत्मा तो येतो जातो देही वर्ततो हासतो रडतो प्रस्तावतो समर्थ करंटा होतो व्यापा सारिखा हो होतो लंडी होतो बळकट होतो विद्यावंत होतो घट न्यायवंत होतो उद्धट तो चिहात्मा धीर उदाराणी कृपण वेडाणी विचक्षण उचकाने सहिष्ण तोची आत्मा विद्या कुविद्या दोहीकडे आनंद रूप वावडे जेथे तेथे सर्वांकडे तोची आत्मा निजे उठे बैसे चाले धावे धावडी डोले तोले सोयरे धायरे केले तोची आत्मा पोथीवाचे अर्थ सांगे ताळधरी गाऊ लागे वाद विवाद वावूगे तोची आत्मा आत्मानसदा देहांतरी मग ते प्रेत सचराचरी देह संग्या आत्मा करी सर्व काही एक कामाने वाया जाये म्हणून ह्या उपाय देह योगे देह नित्य आत्मा नित्य हाची विवेक नित्या नित्य अवघे सूक्ष्माचे कृत्य जाणती ज्ञानी पिंडी देह धरता जीव ब्रह्मांडी देह धरता शिव ईश्वर तनु चष्ट्ये सर्व ईश्वर धर्ता त्रिगुणा परता जो ईश्वर अर्ध नारी नटेश्वर सकलसृष्टीचा विस्तार थुनी झाला बर विचारून पाहे स्त्री पुरुष तेथे नाही ूपे ते काही प्रत्ययासी मुळीहून शेवटवरी ब्रह्मादी पिपिलिका देहधारी नित्य नित्या विवेक चतुरी जाणीझे सा अनित्य आणि सूक्ष्म तितुके नित्य याही मध्ये नित्या नित्य पुढे निरोपिले स्थूळ सूक्ष्मौलांडिले कारण महाकारण सांडिले विराट हिरण्यगर्भसांनी खंडिले विवेकाने अव्याकृत मूळ प्रकृती तेथे जाऊन बैसली वृत्ती ते वृत्ती भाव निवृत्ती निरूपण का आत्मानात्मविवेक बोलिला चंच आत्मा प्रत्ययाला पुढील समासिरूपिला सारा सार विचार इथे श्रीदास बोधे गुरुशिष्य संवादे आत्मानात्मविवेक नाम समास पहिला श्रीराम श्रीराम श्रीराम